घरामध्ये वर्षानुवर्ष कोर्ट केसेस चालू आहेत, त्या कोर्ट केसेस काही केल्यास संपत नाहीत, त्यावरती अतोनात पैसा खर्च होतो. ज्या वेळेला निकाल येणार असतो त्यावेळेला काही ना काही अडचणी येतात, त्या जजची बदली होते, वकील बदलतो, आपले साक्षीदार आपल्या विरोधात बोलायला लागतात. ह्या सर्वही गोष्टी हा आपला प्रारब्ध दोष मानला गेलेला आहे. हा दोषमुक्ती करता म्हणून शास्त्रामध्ये बगलामुखी नावाचा एक विधी करण्याची परंपरा आहे. या विधीमध्ये होतं काय, तर सर्वसाधारणपणे आपण हा विधी केल्यामुळे बगलामुखी नावाची जी न्याय देणारी देवता शास्त्रामध्ये सांगितली आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते व आपल्याला न्याय प्रदान करण्याकरता मदत करते. बऱ्याच वेळेला अशा गोष्टी बघायला मिळालेल्या आहेत की अनामिक आपल्याला वाटत पण नाही, पण अशा वेळेला अचानक आकस्मिक निर्णय येऊन कोर्ट केस आपल्या बाजूने झालेले आहेत. तर बगलामुखीशी संबंधित कुठलीही माहिती जर तुम्हाला हवी असेल तर संपर्क करा श्री विद्या वास्तूला. मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्री विद्या वास्तूला. लाईक करा, फॉलो करा, इतरांसोबत शेअर करा व अशा कुठलेही प्रश्न जर तुम्हाला असतील तर ते प्रश्न नक्की माझ्यासोबत शेअर करा. मी त्याचा उत्तर द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करेन. नमस्कार.